शासनाच्या आदेशानुसार पुराचे पाणी आल्यामुळं कुरुंदवाड-नृसिंहवाडी मार्ग पोलीस प्रशासनाकडून बंद ठेवण्यात आला होता. गेल्या आठ दिवसांपासून शिवतीर्थ येथे पुराचे पाणी आल्यामुळं हा रस्ता बंद करण्यात आला होता. मात्र कालपासून पुराचे पाणी कमी झाल्यामुळं हा रस्ता वाहतुकीस चालू करण्यास काही हरकत नसल्यामुळं कुरुंदवाड पोलिसांनी वाहतूक सुरळीत सुरू केली होती. मात्र कुरुंदवाडचे मुख्याधिकारी आशिष चव्हाण यांनी जिल्हाधिकाऱ्यांना पोलीस प्रशासनाने धोकादायक वाहतूक चालू केली असल्याची पत्राद्वारे तक्रार करूनही वाहतूक बंद करण्यासाठीचे आदेश देण्यास सांगितले. हे गावातील नागरिकांना कळाल्यावर मुख्याधिकाऱ्यांच्या विरोधात नागरिकांकडून संताप व्यक्त होऊ लागला. गेल्या आठ दिवसांपासून सहाय्यक पोलीस निरीक्षक रविराज फडणवीस, पोलीस उपनिरीक्षक सागर पवार यांच्या मार्गदर्शनाखाली सर्व पोलीस कर्मचारी रात्रंदिवस आपले कर्तव्य बजावत आहेत. कोणताही अनुचित प्रकार घडू नये यासाठी ते सतर्क आहेत. तर आज तीन ऑगस्ट रोजी शहरातील सर्वपक्षीय पदाधिकारी आणि नागरिक एकत्र येऊन सदर वाहतूक चालू करण्यासाठी पोलीस प्रशासनास विनंती केली. यावेळी मुख्याधिकारी चव्हाण येथे उपस्थित असल्यामुळे लोकप्रतिनिधी आणि नागरिकांनी त्यांना चांगलेच धारेवर धरत अंगावर धावून जाण्याचे प्रकार घडले. त्यामुळे काही काळ वातावरण तणावपूर्ण झाले होते. यावेळी पोलिसांनी हस्तक्षेप करत नागरिकांना शांततेचे आवाहन केल्याने प्रकरण निवळले. पोलीस प्रशासनाकडून पुन्हा वाहतूक सुरळीत चालू करण्यात आली. लाईव्ह मराठीसाठी कुरुंदवाडहून कुलदीप कुंभार.